मित्रांनो, लंच ब्रेक नंतर आपले पुनश्च एकदा स्वागत आहे. आपण पाहत आहोत यवतमाळ लोकसभा निवडणुकीचा निकाल. आत्ताच प्राप्त झालेल्या 16व्या आणि 17व्या फेरीमध्ये पुन्हा संजय देशमुखच आघाडी असल्याचे आपणास पाहायला मिळत आहे. 16व्या फेरीमध्ये राजश्री पाटील यांना 2,97,196 तर संजय देशमुख यांना 3,56,035 असे मते मिळून 58,859 मतांनी संजय देशमुख पुढे असल्याचे आपणास या 16व्या फेरीमध्ये माहिती पडते. 17व्या फेरीमध्ये संजय देशमुख यांना 3,76,891 तर राजश्री पाटील यांना 3,13,484 असे मतं मिळालेले आहेत. तर संजय देशमुख 63,407 मतांनी 17व्या फेरीमध्ये आघाडीवर आहेत. मित्रांनो, जवळपास 30 फेऱ्या असून आता 17 फेऱ्या संपल्या आहेत, तर उर्वरित 13 फेऱ्या आपण पाहत राहू. Muknayak news channel सध्या आपल्या सोबत आहे. धन्यवाद.